ही परिस्थिती एखाद्या पक्षाबाबत, एखाद्या जीवाबाबत जर आलेली आहे, ती आता मानवाबाबत येते आहे, तुमच्या सर्वांच्या बाबत येते आहे. तुम्हाला पाण्याच्या समस्या निर्माण होणार आहेत, तुम्हाला जेवणाच्या समस्या निर्माण होणार आहेत आणि ही दखल शिक्षणामधून तुमच्यापर्यंत हळूहळू पोहोचते. तुम्ही ती अधिक जास्त घ्यावी हे सांगण्यासाठी आलो. मला अतिशय आनंद आहे की मी छत्रपती शिवाजी महाराज शिक्षण संस्थेमध्ये शिकलो आणि आज छत्रपती शिवाजी नूतन विद्यालयामध्ये दोन शब्द बोलण्याची मला संधी मिळाली आणि हे माझं एक छोटंसं स्वप्न म्हणून पूर्ण झालं की राजांच्या भूमीमध्ये, राजांच्याच विद्यालयामध्ये दोन शब्द बोलता येतात. तुमच्या विद्यालयामध्ये वाचनालय असेल अशी मी अपेक्षा करतो आहे. ही अतिशय चांगली बाब आहे की इथल्या शिक्षक वृंदांनी तुमच्यासाठी वाचनालयाची व्यवस्था केलेली आहे, पण तुम्ही ते वाचता का हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण आपल्या बुद्धीला वाचनाशिवाय खाद्य कुठूनच भेटत नाही. युट्यूब, इन्स्टा याच्यावरून आपल्या बुद्धीला खाद्य भेटत नाही.